श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांची साधी सोपी पूजा कशी करायची ती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पौर्णिमेच्या दिवशी सुरुवातीला आंघोळ करून धूतवस्त्र घाला. त्यानंतर जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात तो ठिकाण तुम्ही स्वच्छ करा आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती स्वच्छ करा. त्यानंतर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायचा आहे, फुलं, तुळशीपत्र आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर स्वामींचा आवडीचा नैवेद्य म्हणजेच तूप, गूळ आणि फळं ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे आणि मनोभावे स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम स्वामी समर्थाय नमः, ओम स्वामी समर्थाय नमः. तर ही पूजा तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून करायची आहे. उत्तरेकडे तोंड करून पूजा केल्यामुळे मानसिक शांती मिळते आणि स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. पूजा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. तर आरती करताना आपले मन एकाग्र ठेवा. स्वामी समर्थ महाराजांना तूप, गूळ, फळ आणि इतर गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करा. यामुळे आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येईल. पौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांकडून विशेष आशीर्वाद मागा आणि तुमच्या कुटुंब कल्याणासाठी, आरोग्यासाठी आणि आर्थिक समृद्धीसाठी मनापासून प्रार्थना करा. स्वामी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर मित्रांनो, काही भक्त पौर्णिमेच्या दिवशी व्रत किंवा उपवासही ठेवतात. यामुळे आत्मिक शुद्धता आणि दैवी आशीर्वाद प्राप्त होतो. स्वामी समर्थ महाराजांना दक्षिणा अर्पण करा किंवा गरिबांना दान देऊन त्यांचा आशीर्वाद मिळवा. हे कर्म तुमच्या जीवनाला अधिक शुभ आणि समृद्ध बनवेल. पौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पूजा एकाग्रतेने आणि भक्तिपूर्वक करा. हे दिव्य दिवस आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणण्यास मदत करतात.
तर पूजा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे.
तर सुरुवातीला गणपती बाप्पांची आणि स्वामींची आरती करून तुळशीपत्र आणि फुलं हे पाण्यात सोडायचं आहे. नैवेद्य कुटुंबातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. श्री स्वामी समर्थ.